नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्या शेतात सौर कृषी पंप बसावा आणि ही एक माफक अपेक्षा प्रत्येक शेतकरी बांधवाची असते, जेणेकरून सकाळी किंवा दिवसा सिंचन करणं हे आपल्याला शक्य व्हावं आणि जे काही आपले पीक आहे तर ते चांगल्या पद्धतीने यावं. आणि त्याचं कारण हे असं की वेळोवेळी लाईन राहत नाही, मोटर चालत नाही, हे जे काही प्रॉब्लेम येतात आणि नेमके पाणी देण्याचा काळ असल्यावर शेतामध्ये लाईनीचे प्रॉब्लेम्स आपल्याला पाहायला भेटतात. मग अशा वेळेस शेतकऱ्यांना वाटतं की आपल्याकडे सुद्धा एक सोलार पंप असावा, कारण सौर पंप असला म्हणजे आपल्याला दिवसा एक तरी पाणी तरी देता येतं आणि आपली दहीनही त्या ठिकाणी कमी होते. आणि त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी PM Kusum योजनेमध्ये अर्ज भरलेले होते. त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना आली, त्या योजनेमध्ये सुद्धा भरण्यात आले. त्यानंतर आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आली आणि याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. आणि आता यामध्ये पेमेंट करण्यासाठी बऱ्याच शेतकरी बांधवांना ऑप्शन सुद्धा आलेले आहेत. आता पेमेंट करायचं, परंतु मित्रांनो आता पेमेंट करावं का नाही करावं हा एक संभ्रम आहे. याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत हा एक मोठा संभ्रम आहे. कोणत्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलं पाहिजे हा त्याच्याही पेक्षा मोठा संभ्रम आहे. आणि कोणत्या शेतकऱ्यांचं पेमेंट हे पेंडिंग राहतंय हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर या प्रश्नाबद्दलच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं कोणत्या शेतकऱ्यांचं पेमेंट पेंडिंगमध्ये पडत आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. कारण सगळ्यांना पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे आणि पेमेंट करावं का ना करावं, पेमेंट जर केलं पेमेंट होऊनही जाईल, पण त्यानंतर जर आपला फॉर्म रिजेक्ट झाला तर नेमकं काय करायचं किंवा रिजेक्ट का होणार फॉर्म, मग त्यासाठी खबरदारी काय घ्यायची, तर हे आपण बघणार आहोत. तर ज्या शेतकऱ्यांनी PM Kusum योजनेमध्ये अर्ज भरलेले असेल किंवा मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना असेल किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये किंवा कोणत्याही योजनेमध्ये अर्ज भरलेला असतील तर या सर्व योजनांमध्ये अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना आता पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे. परंतु मित्रांनो, या अगोदर कसं होतं, PM Kusum योजना असेल तर त्याच्या अंतर्गत जे काही शेतकरी होते तर त्यांनी अर्ज भरलेले होते. त्यानंतर शेतकऱ्यांना अगोदर व्हेरिफिकेशन व्हायचं, त्यांच्या शेतात विहीर आहे का, बोर आहे का, हे पडताळणी केली जायची, हे बघितलं जायचं आणि त्यानंतर पेमेंटचं ऑप्शन दिलं जायचं, ज्याला आपण JSR म्हणतो. JSR व्हायचं आणि मग पेमेंटचं ऑप्शन आपल्याला यायचं. मात्र आता या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये थोडंसं उलटं या ठिकाणी झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे विहीर नाही त्यांची सातबाऱ्यावर नोंद नाही, बोरची नोंद नाही, बोरची नोंद नसताना म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर कोणत्याही पाण्याची स्रोताची नोंद नाही तरी सुद्धा शेतकऱ्यांना पेमेंटचं ऑप्शन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांना त्यांना त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन न करता पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. मग आता या शेतकऱ्यांनी पेमेंट करायचं का हा एक प्रश्न पडतो. तर अजिबात आपल्याला त्या ठिकाणी पेमेंट करायचं नाहीये.
त्याचं कारण असं आहे की जर तुमच्या सातबाऱ्या उतार्यावरती विहिरीची किंवा बोरची एकंदरीत तुमच्या पाण्याच्या स्रोताची नोंद नसेल आणि तुम्हाला जर पेमेंटचा ऑप्शन आला असेल आणि तुम्ही जर पेमेंट केलं तर ते पेमेंट त्या ठिकाणी पेंडिंगमध्ये जाणार आहे. म्हणजे होऊन जाईल पेमेंट, पण त्या पेमेंटचा कुठल्याही पद्धतीचा इफेक्ट होणार नाही. त्याचं होतं असं की पेमेंट केल्यानंतर आपल्या सातबाऱ्याचं व्हेरिफिकेशन म्हणजे तपासणी ज्याला आपण म्हणू शकतो, तर ती त्या ठिकाणी केली जाते. आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचा जर सातबाऱ्यावर नोंदच नसेल पाण्याच्या स्रोताची तर तुम्हाला त्यामध्ये पात्र ठरवल्या जात नाही, तुमचा अर्ज त्यानंतर अपात्र केला जातो. आणि अपात्र झाल्याच्या नंतर ते पेमेंट केव्हा येणार, जे काही 20-22 हजार आपले आहेत 3च्या पंपासाठीचे, तर ते त्या ठिकाणी अडकून पडतात आणि बरेच दिवस त्याला यायला लागतात. मग आता पात्र कोण राहणार? ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर नोंद केलेली आहे पाण्याच्या स्रोताची, असे शेतकरी या ठिकाणी पात्र राहणार आहे. या शेतकऱ्यांनी फक्त पेमेंट करायचं आहे. आणि पुन्हा त्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांनी ओरिजिनलच विहिरीचं आणि जे काही नोंद असेल तर ती ओरिजिनल आपल्या सातबाऱ्यावरती असायला हवी, की ज्याचा सातबारा महाभूलेखवरून काढल्यानंतर त्यावर विहिरीची किंवा बोरची म्हणजे पाण्याच्या स्रोताची नोंद दिसेल तो सातबारा आपल्याला असायला हवा. आता काही शेतकरी बांधवांनी असं सुद्धा केलं असू शकतं की आपल्या शेतात विहीर आहे पण बऱ्याच साऱ्या सातबाऱ्यावरती नोंद ही वरचेवर केलेली आहे, तर त्या शेतकऱ्यांची सुद्धा पेमेंट या ठिकाणी पेंडिंगमध्ये जाऊ शकतात, अडकू शकतात. त्यामुळे घाईगडबड करू नका, गोंधळून जाऊ नका आणि गोंधळामध्ये कसलाही निर्णय घेऊ नका, अन्यथा आपलं त्या ठिकाणी आर्थिक नुकसान होऊ शकतं. कारण 3 HPचा जरी पेमेंट करायचं झालं किंवा 3च्या पंपाचं जरी पेमेंट करायचं झालं सुद्धा आपण जर बघितलं तर 20 ते 22 हजार रुपयाच्या दरम्यान आपल्याला पेमेंट करावं लागतं आणि ही खूप मोठी रक्कम आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे. त्यामुळे आपल्या सातबाऱ्यावर नोंद असेल, बोरवेलची नोंद असेल किंवा विहिरीची नोंद असेल तरच आपल्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी पेमेंट करायचे. आणि दुसरी आणि एक जनरल गोष्ट सांगायची झाली किंवा एक सर्वसामान्य गोष्ट जर बोलायची झाली तर बरेच शेतकरी बांधवांची जमीन ही दोन गटांमध्ये असते. समजा मी एक शेतकरी आहे, माझी एक जमीन 40 नंबरच्या गटामध्ये आहे आणि दुसरा तुकडा हा 50 नंबरच्या गटामध्ये. आता 40 नंबरच्या गटामध्ये माझा एका एकराच्या सातबाऱ्यावरती पाण्याचा स्रोत आहे आणि त्याची नोंद सुद्धा आहे, पण मला 5 HPचा किंवा 7.5 HPचा पंप मिळावा म्हणून मी काय करतो, जिथे जास्त क्षेत्र आहे, समजा 50 नंबरच्या गटामध्ये 5 एकरचं क्षेत्र आहे परंतु तिथं पाण्याच्या स्रोताची नोंद नाही आहे, तर मी अर्ज भरते वेळेस काय करतो तर 50 नंबरचा गट त्यामध्ये टाकून देतो की ज्याच्यावरती नोंदच नाही आहे. आता माझी भावना असते की दोन्ही तर माझीच जमीन आहेत आणि जर मी 40 नंबरचा गट वापरतोय तर मला 3चा पंप मिळतोय आणि 50चा जर वापरतोय तर मला 5चा किंवा 7.5चा पंप मिळतोय. याकरता नोंद नसताना सुद्धा मी 50 नंबरचा गट नंबर त्या ठिकाणी वापरतो. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी पेमेंट करायचं नाहीये, कारण तुमची विहीर वेगळ्या गटात आहे आणि तुम्ही पेमेंट वेगळ्या गटावरती भरलेल्या अर्जामध्ये करताय, जेणेकरून तुम्हाला जास्ती HPचा पंप मिळावा. तर मित्रांनो त्यासुद्धा शेतकऱ्यांचं पेमेंट या ठिकाणी अडकू शकतं.
कारण ते तेव्हा व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्या ठिकाणी ते बाहेर पडू शकतात आणि त्यांचा अर्ज त्या ठिकाणी रिजेक्टसुद्धा होऊ शकतो. त्यानंतर जर आपलं या ठिकाणी सगळं व्यवस्थित असेल तर आपलं त्या ठिकाणी पेमेंट व्हेरिफिकेशन होतं, सातबारा व्हेरिफिकेशन होतो, त्यानंतर आपल्याला सेल्फ सर्व्हिससुद्धा करावा लागतो. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी सुद्धा पेमेंट करायचं नाही. तर पेमेंट कोणी करावं की जे कोण पात्र असतील, ज्यांच्या सातबाऱ्यावर नोंद आहे, त्यांच्या शेतात विहीर किंवा बोर आहेत, सातबाऱ्यावरती त्यांची ओरिजिनल नोंद घेतलेली आहे आणि ऑनलाईनसुद्धा ज्यावेळेस व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस तुमची सातबाऱ्यावरही दिसेल आणि ऑनलाईनही दिसेल, अशा शेतकऱ्यांची पेमेंट या ठिकाणी करायचं आहे. आता त्या शेतकऱ्यांनी पेमेंट करते वेळेस सुद्धा एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. ज्या वेळेस तुम्ही पेमेंट कराल त्यावेळेस शक्य असो किंवा नसो नेट बँकिंगद्वारे किंवा ATM कार्डद्वारेच आपल्याला पेमेंट करायचं आहे. फोनपेद्वारे पेमेंट करायला गेल्यास फोनपेच्या सर्व्हरमध्ये किंवा आपल्या मोबाईलला रेंज कमी असल्या कारणाने त्या ठिकाणी आपलं जे काही पेमेंट आहे तर ते पेंडिंगमध्ये त्या ठिकाणी पडू शकतं आणि 48 ते 72 तासांकरता आपले रक्कम जी काही आहे तर ती त्या ठिकाणी अडकू शकते आणि आपला अर्जसुद्धा त्या ठिकाणी ड्रॉप मोडमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे पेमेंट हे ATM किंवा नेट बँकिंगनेच करा. जर तुमच्याकडं ATM नसेल तर नेट कॅफेवरती, CSC सेंटरवरती जाऊन करा, पण ATMने किंवा नेट बँकिंगने आपल्याला पेमेंट करायचं आहे, म्हणजे ते 100% सक्सेसफुल होईल. आणि पेमेंट झाल्यानंतरच मग आता या शेतकऱ्यांना पुन्हा त्यांचं व्हेरिफिकेशन होईल. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर सेल्फ सर्वेचा मेसेज येईल. सेल्फ सर्वे झाल्याच्या नंतर तुम्हाला कोणती कंपनी निवडायची, ज्याला आपण वेंडर सिलेक्शन बोलतो, तर ते त्या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुमचा जो काही तुम्हाला तो सोलार पंप तुमच्या शेतामध्ये फिटिंगसाठी येईल किंवा ती कंपनी तुम्हाला कॉल करेल आणि पुढच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला सामील करेल. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायची. पेमेंट करता वेळेस कुठल्याही पद्धतीची घाईगडबड आपल्याला करायची नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. Thank you.